मुंबई apmc फळ मार्केटमध्ये देशी फळांची आवक वाढल्याने दरात वाढ झाली आहे. फळांची मागणी वाढल्याने फळांच्या दरात वीस ते तीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. मुंबई apmc फळ मार्केटमध्ये संत्री, मोसंबी, पेरू, सीताफळ, द्राक्षे, सफरचंद, पपई, कलिंगड, अननस, स्ट्रॉबेरी, लिची यांसारख्या देशी फळांची आवक वाढायला सुरुवात झाली आहे. त्यांना चांगली मागणी असल्याने गेले काही दिवस थंडावलेल्या बाजारात आता पुन्हा उत्साह निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. navimumbai apmc मार्केटमध्ये आज जवळपास तीनशे गाड्यांची आवक झाली आहे. फळांचे घाऊक दर किलो मागे काय आहेत पाहूयात या रिपोर्टमध्ये. फळ मार्केटमध्ये सफरचंद ऐंशी ते एकशे वीस रुपये, डाळिंब ऐंशी ते एकशे तीस रुपये, द्राक्ष ऐंशी ते शंभर रुपये, संत्री चाळीस रुपये, अननस चाळीस ते पन्नास रुपये, पपई पंचवीस रुपये किलो, कलिंगड पंधरा रुपये किलो, अंजीर साठ ते ऐंशी रुपये किलो, पेरू पस्तीस ते पंचेचाळीस रुपये किलो, चिकू तीस ते चाळीस रुपये किलो, मोसंबी तीस ते पस्तीस रुपये, लिची दोनशे पन्नास ते तीनशे रुपये किलो, स्ट्रॉबेरी एकशे पन्नास ते दोनशे रुपये, सीताफळ साठ ते ऐंशी रुपये प्रति किलोने विकले जात आहे. लिचीला खवय्यांची पसंती असून मार्केटमध्ये बिहार, पश्चिम बंगालमधून आलेली लिची ही खवय्यांचा पसंतीस उतरत आहे. घाऊक बाजारात दोनशे पन्नास ते तीनशे रुपये किलोने ही लिचीचे विक्री केली जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी apmc न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.